भेंडी भाव 35 रुपये, 35 रुपये किलो भेंडी. घोसाळा भाव 35 रुपये. हिरवी काकडी भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 12 रुपये. जाड वांग भाव 20 रुपये. 15, फ्लावर 15. पपई भाव 25 रुपये, 25 रुपये किलो पपई. सीताफळ भाव 30 रुपये, 30 रुपये किलो सीताफळ. घोसाळा भाव 35 रुपये, 35 रुपये किलो घोसाळा. तो कोबी बाजार रोज. एक नंबर कोबी 15 रुपये भाव, 15 रुपये किलो सुपर कोबी. वाटाणा भाव 100 रुपये, 100 रुपये किलो वाटाणा. काकडी भाव 12 रुपये, 12 रुपये किलो काकडी. फरशी भाव 35 रुपये. भेंडी भाव 40 रुपये. पावटा भाव 40 रुपये. राजमा भाव 38 रुपये. चवळी भाव 30 रुपये. राजमा भाव 35 रुपये. कांदा भाव 12 रुपये, 12 रुपये किलो कांदा.
चला, कोथिंबीर 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये. चला चॉपर माल, चला शापू 4 रुपये, 3 रुपये. एक नंबर वन. चला शापू.
नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे आज पालेभाज्यांची? कोथिंबीर काय म्हणतात आज?
कोथिंबिरी आज फुकट म्हणलं तरी हरकत नाही. 1 ते 3 रुपयापर्यंत कोथिंबीर टॉपच्या गेलेल्या आहेत.
1 ते 3?
हो, 1 ते 3 रुपये टॉपच्या.
हे शिल्लक त्याच्यामुळेच आहे एवढं?
हा, ह्या ज्या शिल्लक आहे त्या त्याच्यामुळेच आवक खूप कोथिंबीरीची झालेली आहे आज. मेथ्या.
मेथ्या वगैरे काय?
मेथ्या गेलेल्या आहे 15 ते 25 रुपयापर्यंत मेथ्या गेलेल्या आहेत.
मेथीचे बाजार चांगले आहेत म्हणजे.
हो.
बाकी पालक?
पालक 10 ते 12 रुपयापर्यंत गेलेलं आहे.
10 ते 12 रुपये पालक.
शापू 5 ते 7 रुपये खपलेली आणि मुळा हा 10 रुपये गड्डी गेलेली.
कांदापात?
कांदापात 10 ते 12 रुपये चॉपर माल. कढीपत्ता 10 रुपये गड्डी आणि पुदिना 10 रुपये गड्डी. धन्याची आवक खूप आहे, त्याच्यामुळं धन्याचे बाजार म्हणजे खपलेच नाही, फुकट म्हणलं तरी हरकत नाही.
संपलेच नाही.
हो.
बरेच माल म्हणजे दिसतंय शिल्लक राहिले
खूप खूप माल शिल्लक आहे अजून आणि ते जाणार पण नाही. धन्यवाद.